नटराजशी जोडलेल्या आठवणी तर खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत, पण एक काळ तुम्हाला आठवत असेल की जिथे शाळेत वाढदिवस साजरा करणं हा एक सोहळा असायचा. म्हणजे ठरलेल्या ब्रँडचं चॉकलेट मुलांना वाटायचं आणि छोटीशी भेटवस्तू. मग ही भेटवस्तू मध्यमवर्गीय पालकांना परवडणारी नटराज पेन्सिल. त्या पेन्सिलचा बॉक्स घेऊन वर्गामध्ये सगळ्यांना अत्यंत अभिमानाने ती पेन्सिल देणारे आपण आपल्यालाच आठवायला लागतो, नाही का? तो काळ असा होता की कुठलाही कंपास बॉक्स तुम्ही उघडलात आणि नटराज पेन्सिल नाही असं होऊच शकायचं नाही. इतका हा ब्रँड आपल्या सगळ्यांच्या जवळचा होता. पण काही नियम असतात व्यवसायाचे, ब्रँडच्या गणितांचे, आणि त्याच्यामुळे हा ब्रँड आज थोडासा मागे पडलाय. या पेन्सिलींसोबत same to same copy paste दिसणारं त्याच डिझाईनचं नटराज पेनसुद्धा मार्केटमध्ये आलेलं आपल्याला दिसतं. आणि आपण सगळे आता पेन्सिलीकडनं पेनच्या वयात शिरत असताना त्यातल्या त्यात आपला भूतकाळाचा धागा जोडून ठेवण्यासाठी ते पेन वापरून मी नटराजच वापरतोय असा एक आभा स्वतःसाठीच निर्माण करताना दिसतो, नाही का? या पेन्सिलच्या अगणित आठवणी असतील. सुरुवातीच्या टोकापासून पेन्सिल संपत आल्यानंतर पाठच्या साईडला सुद्धा टोक काढून दोन्ही साईडने पेन्सिल वापरणं, हे असले अतरंगी उद्योग तुम्ही केले आहेत का? आपण वर्गाच्या बाहेर जाऊन शार्पनरने नटराज पेन्सिल तिला टोक काढून त्यातनं मिळालेल्या फुलांना चिकटवहीमध्ये चिकटवून बनवलेली फुलं अचानक डोळ्यासमोर यायला लागली.